अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या दीप अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार. गुरुवार म्हटलं की आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामींचा दिवस. आज गुरुवारच्याच दिवशी ही दीप अमावस्या आलेली आहे आणि संध्याकाळी चार वाजेपासून पुष्य नक्षत्र सुद्धा निघत आहे. बघाच, गुरुपुष्यामृत योग आणि दीप अमावस्या दोनही दुर्मिळ योग एकत्रित आल्यामुळे आजचा जो दिवस आहे तो उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी बघा आजचा दिवस खूप महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या कुटुंबात सर्वात मोठी कुठली पीडा असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. बघा, बऱ्याच वेळा आपल्याच जवळील एखादा व्यक्ती आपल्याला त्रास देतो. कधीतरी आपण ज्या व्यक्तीबरोबर काम करतो तो व्यक्ती आपल्याशी शत्रूसारखा वागतो. तुमची जर सतत कुणासोबत भांडणं होत असतील, म्हणजे तुमच्या शेजारी कोणी राहत असेल त्यांच्याबरोबर तुमचं पटत नसेल, तुमचा मित्र तुमच्याशी शत्रूसारखा वागत असेल, तुमच्या घरात सतत वाद होत असतील, ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय, व्यवसाय करताय त्या ठिकाणी तुमचे कोणी शत्रू असतील, ही शत्रुबाधा तुमच्या आयुष्यातून दूर होत नसेल, तुमची जी मुलं आहेत ती तुमचं ऐकत नसतील, मुलांच्या मागे काहीतरी इडापिडा लागलेली असेल, संपूर्ण घराला कोणाची नजर लागलेली असेल, कुणीतरी जादूटोणे करून तुमच्या घराला बांध घातलेली असेल, घरात फक्त आजारपण येत असेल, घरामध्ये सतत अवलक्ष्मीचा वास असेल, पैसा टिकत नसेल, तर ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आज या दीप अमावस्येला सर्वात मोठं किंवा सर्वात जास्त महत्त्व आहे तर ते दीप दिव्याला. दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावले जातात आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे दिवे आहेत त्यांचे उतारे केले जातात, उपाय केले जातात, दिव्यांमध्ये बऱ्याच गोष्टी टाकल्या जातात, असं बरंच काही केलं जातं. पण आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मक शक्तींना किंवा जेवढं काही तुमच्या आयुष्यामध्ये बाधा आणि वाईट आहे त्या सगळ्या गोष्टींना दूर करण्यासाठी, तुमच्या आयुष्यातून त्या गोष्टींचा नाश करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. आज या दीप अमावस्येला संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल, तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल, कुठलाही छानपैकी एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. ठीक आहे. आता जो दिवा घेतलेला आहे त्या दिव्यात तुम्हाला जे मोहरीचं तेल असतं हे मोहरीचं तेल घालायचं आहे. साधं तेल, पूजेचं तेल किंवा तूप अजिबात नाही. तर जे मोहरीचं काळ्या किंवा पिवळ्या मोहरीचं जे तेल भेटतं, जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानात तुम्हाला सहज मिळेल. ते मोहरीचं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडाची एक वात घालायची आहे किंवा काळा धागा येतो, काळा सुती धागा येतो, त्याची तुम्ही वात केली तरीही चालेल. फक्त काळी वात त्या दिव्यात घालायची आहे, मोहरीचं तेल घालायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक अशी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हा दिवा ठेवायचा आहे. प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये हा दिवा ठेवायचा आहे. आता ते जे तेल आहे त्या तेलामध्ये तुम्हाला एक लाल सुकी मिरची घालायची आहे. त्या दिव्यातील तेलात एक लाल सुकी मिरची घालायची आहे. यासोबत तुम्हाला त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे. एक अख्खं फुलवाला लवंग घालायचा आहे आणि त्याच्यासोबत दोन तुम्हाला काळे मिरी घालायचे आहेत. ठीक आहे. हे सर्व घातल्यानंतर एक चिमूटभर हिंग घ्यायचं. जे आपण फोडणीला हिंग देतो, भाजीमध्ये वापरतो तेच हिंग, एक चिमूटभर हिंग त्या तेलात घालायचं. आता हा जो दिवा आहे हा दिवा तुमच्या घरातील त्या व्यक्तीवरून उतरवायचा ज्या व्यक्तीला सतत अपयश येत आहे. तुमचे पती असतील, तुमची मुलं असतील जी सतत किरकिर करतात, मुलांना यश मिळत नाही, मुलांचे काही वाद आहेत, तुमच्या पतीचं कोणासोबत वाद आहे, तुमच्या पतीच्या मागे जास्त शत्रुपीडा आहे, तुमच्या मुलांच्या मागे जास्त पीडा आहे, म्हणजे तुमच्या घरातले कितीही लोक असतील, दोन चार पाच असतील, सगळ्यांना एका लाईनीत बसायला सांगा आणि हा जो दिवा आहे तो हा दिवा या प्लेट सकट असा त्या व्यक्तीवरनं सात वेळा उतरवून घ्या. प्रत्येक वा प्रत्येकावरनं सात वेळा एकच दिवा उतरवला तरी चालेल, वेगळा दिवा घेण्याची गरज नाही. एकच दिवा तुम्ही कितीही जणांवरून उतरवू शकता. घरातल्या जेवढ्या सदस्यांवरून उतरवायचा आहे तेवढ्या सदस्यांवरून हा दिवा उतरवून झाला की त्याच्यानंतर घरातल्या चारही कोपऱ्यांना ही प्लेट घेऊन फिरायचं. हा दिवा घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करून घ्यायचा. त्यानंतर घराच्या बाहेर यायचं. जे आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे, जे आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर यायचं आणि मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा हा जो दिवा आहे तो उतरवून घ्यायचा. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा हा दिवा उतरवून झाला की त्याच्यानंतर आपल्या घराच्या समोर चालत जायचं. जिथे सहसा कोणी येत नसेल, कुणाचा पाय पडणार नाही, जास्त कोणाचं लक्ष जाणार नाही, अशा ठिकाणी किंवा एखाद्या चौकामध्ये जायचं आणि तिथे जाऊन हा जो दिवा आहे तो दिवा सोडायचा. ही प्लेट काढायची, पण तो जो दिवा आहे पेटता दिवा, काळ्या वातीतील हा पेटता दिवा तिथे सोडायचा. हा दिवा तिथे सोडत असताना आपल्या शत्रूचं तीन वेळा नाव घ्यायचं किंवा जे काही तुमच्या आयुष्यात तुम्हाला नको आहे, एखादी बाधा त्रास देत असेल जे काही, तर ते नष्ट व्हावं म्हणून तिथे तीन वेळा म्हणायचं.
तीन वेळा आपली नकारात्मक जी इच्छा असेल ती तिथे सांगायची आणि त्याच्यानंतर मागे न वळता तुम्ही जेव्हा हा दिवा तिथे घेऊन जाल तेव्हासुद्धा मागे वळायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही. हा दिवा तिथे सोडल्यानंतर जसं तुम्ही घराकडे याल तसंसुद्धा मागे वळून बघायचं नाही. सरळ आपल्या घराकडे यायचं. घराकडे येत असताना सगळ्यात पहिले हातावर पायावर पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर घरात प्रवेश करायचा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घराला लागलेली कुणाचीही नजरबाधा असेल ती दूर होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीला लागलेली बाधा नष्ट होईल. घरामध्ये काही वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्तींचा वास असेल तर तो सुद्धा कायमचा दूर होऊन जाईल. जिथे सतत कलह, क्लेश, भांडणं होत होती ती कुठेतरी कमी होऊन जातील आणि घरामध्ये सकारात्मकता येईल. न टिकणारा पैसा टिकायला लागेल. मुलांच्या कुरबुरी दूर होतील, मुलांना यश मिळेल, मुलांची प्रगती होईल, त्यांच्या कामात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ना त्या दूर होतील. खूपच साधा सोपा उपाय आहे. बघा, या उपायाला <clears throat> आजच्या दिवशी विशेष महत्त्व आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.